नाही केली राजनीती, नाही सोडलं सभ्य.
कसबा बावडा लाईन बाजार परिसरामध्ये आयोजित आजची ऐतिहासिक सभा, प्रत्येक निवडणुकीला शेवटची सभा ही कसबा बावडा लाईन बाजारमध्ये होत असते आणि आज या सभेला उपस्थित ज्यांच्या माध्यमातून या देशामध्ये एक नवा इतिहास घडणार आहे आणि त्या इतिहासाचे साक्षीदार आपण सगळे होणार आहोत, ते श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, आमचे लहान बंधू, खास करून या प्रचारासाठी उपस्थित असणारे विश्वजित कदमजी, जयश्रीताई, मालोजी राजे, ऋतुराज पाटील, सचिन चव्हाण, सुनील मोदी, व्यासपीठावर असणारे सर्वच मान्यवर आणि जमलेले बंधू भगिनी, भगिनी, तरुण मित्र आणि सर्व गावातील जमलेले आमचे सहकारी. मी म्हणलं तसं नेहमी आपल्या या गावची सभा आजपर्यंत जवळजवळ वीस पंचवीस निवडणुका ह्या आपण सामोरा गेलो. मग विधानसभा असेल, लोकसभा असेल, महापालिका असेल, छत्रपती राजाराम कारखान्याची निवडणूक असेल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण एकत्रितपणे आपली ताकद अबाधित ठेवण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. आणि म्हणून जिल्ह्यात कुठलीही निवडणूक असली तरी शेवटची सभा ही आपली निर्णायक सभा, फायनल मॅच, फायनल ओव्हर ही नेहमी बावड्यामध्ये असते. हा आपल्याला अनुभव आहे. थोडं रुखरुख लागून होती, राधानगरीवाल्यांनी आजच सभा ठेवल्या होत्या, परंतु त्यांना विनंती केली, सरोड्याची एक सभा मी आणि महाराजांनी केली. ती सभा मला आयुष्यामध्ये चुकवता येणार नाही आणि म्हणून गडबडीनं आम्ही या सभेला या ठिकाणी आलो. आणि आज मी म्हणलं तसं इतिहास निर्माण करण्याची संधी या निवडणुकीमध्ये आपल्याला निर्माण झालेली, ज्याचा उल्लेख विश्वजित कदमांनी केला.
ही निवडणूक देशामध्ये सगळ्यांच्याकडे लक्ष लागून आहे. देशातले लोक बघतायत की या कोल्हापूरमध्ये यावेळी काय घडणार आहे, कोल्हापूरकर काय निर्णय घेणार आहेत, हे तमाम देशवासीय त्या ठिकाणी बघतायत. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म या कसबा बावड्यामध्ये झाला. डॉक्टर डी वाय पाटील साहेबांनी या गावाला एक रूप देण्याचा प्रयत्न केला. संजय भैयांनी त्याला आणखीन ताकद देण्याचा प्रयत्न प्रामुख्यानं त्या ठिकाणी केला आणि सगळ्यांच्या माध्यमातून आज तीस वर्षापूर्वीचा हा गाव आणि आत्ताचा गाव यामध्ये जमीन आसमानचा फरक आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी जाणवतो. एक ग्रामीण भाग म्हणून विश्वजित पूर्वी या गावाची ओळख होती, परंतु दादांनी कॉलेजेस सुरू केले आणि ग्रामीणचा कधी शहरी झाला हे आम्हाला कळालं नाही. हे वास्तव आज आमच्या समोर आहे. प्रचंड म्हणतो, त्याचबरोबर डी वाय पाटील साहेबांनी केलेलं कार्य हे याला कारणीभूत आहे. हा सगळा इतिहास आपल्या समोर मांडण्याचं कारणच एवढं आहे की ज्या भूमीला इतिहास असतो ती भूमी भूगोल घडवत असते. आपण नशीबवान आहोत की आपल्याला एक वेगळा इतिहास आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या जन्माचा इतिहास आपल्याबरोबर आहे, एक विकासात्मक इतिहास आपल्याबरोबर आहे, चांगलं काम करणारा इतिहास आपल्याबरोबर त्या ठिकाणी आहे, एक विचाराने एक संघान एक संघपणे पुढे जाणारा इतिहास आपल्याबरोबर आहे. आणि आता हा इतिहास प्रत्यक्षात ज्या ज्यावेळी संघर्षाची वेळ येते, ज्या ज्यावेळी अडचणीची वेळ येते, त्यावेळी हे गाव सतत सातत्यानं आमच्या कुटुंबाबरोबर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. हा इतिहास आपण अनेकदा बघितलेला आहे. अगदी पंधरा दिवसात निर्णय झाला, चंद्रकांत जाधवांना आमदारकीला उभा राहायचं आहे, त्यावेळी मताधिक्य आपल्याला मिळालं. दुर्दैवानं त्या ठिकाणी चंद्रकांत जाधव निघून गेले, जयश्रीताई उभ्या राहिल्या, त्यावेळी मताधिक्य या गावानं आपल्याला प्रामाणिकपणे त्या ठिकाणी दिलं. दोन हजार एकोणीसला कुठल्याही स्टेजवर न येता आमचं ठरलंय म्हणलं आणि पुढच्यांचा दोन लाख सत्तर हजारनं आपण सगळ्यांनी कार्यक्रम त्या ठिकाणी केला. दोन लाख सत्तर हजारचं मताधिक्य त्यावेळी आपण मागच्या काळामध्ये या kolhapur जिल्ह्यातल्या सामान्य माणसानं त्या ठिकाणी दिलं. आज कुठलीही निवडणूक असू दे विश्वजित, जिल्ह्यात कुठलीही निवडणूक असू दे, आमच्या कसबा बावड्यातली किमान एक हजार लोक बाहेर पडतात, भाकरी बांधून बाहेर पडतात, ते विजय खेचून आणेपर्यंत त्या ठिकाणी बाहेर असतात.
एवढं प्रचंड प्रेम या गावाचं आमच्या कुटुंबावर, आम्हावर, ऋतूवर, सगळ्यांच्यावर सातत्यानं राहिलेलं आहे. आणि या गावानं देखील सातत्यानं कसलाही काळ असू दे, म्हणजे निवडणुका काय असू देत किंवा कुठलाही वेळ असू दे, वेळ प्रसंगाला सातत्यानं धावून जाण्याचं काम या गावानं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मी म्हणलं तसं आता पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती करण्याची वेळ आहे. आता एक वेगळं वातावरण राज्यामध्ये निर्माण झालेलं आहे. धोके धोका देण्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे, फसवणारं वातावरण या राज्यामध्ये निर्माण झालेलं आहे. आज आपला बावडा हा निष्ठेनं कायमपणे माझ्या पाठीमागे राहिला. मी सातत्यानं म्हणलो, आज ज्या ज्यावेळी सकाळी कसबा बावडा सोडून ज्यावेळी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जातो त्यावेळी मला निवांत झोप लागते, कारण की सामान्य माणसं तुमची पाठीमागं माझ्या आहेत, गाव माझ्या पाठीमागं आहे, म्हणून bantipatil कधीही भीत नाही, bantipatil कधीही भिला नाही, ताकदीनं सामोरा या ठिकाणी गेला. याचं कारण तुमच्यासारख्या सामान्य माणसांची ताकद ही माझ्या पाठीमागं कायमपणे या ठिकाणी राहिलेला आहे. मी सातत्यानं म्हणलो, या जिल्ह्यामध्ये या राज्यामध्ये कितीही मोठा मी झालो, कुठेही गेलो तरी bantipatil बावड्याचा ही ओळख कोण माझी पुसू शकत नाही, ही ओळख कोण या ठिकाणी पुसू शकत नाही. आणि ही ओळख अधोरेखित करायचं काम तुम्ही बावडेकरांनी येणाऱ्या प्रत्येक संघर्षाच्या काळामध्ये सातत्याने या ठिकाणी केलं. आज किती कोटीची कामं केली, काय केली हे मी सांगत बसणार नाही. कोट्यावधी रुपयाची कामं या कसबा बावड्याच्या लाईन बाजारच्या परिसरामध्ये सातत्याने या ठिकाणी केली. आज काही मंडळींना आपला अभेद किल्ला आहे, त्या किल्ल्यात शिरकाव करण्याचा प्रयत्न काही मंडळी त्या ठिकाणी करतायत. या कसबा बावड्यामध्ये सामाजिक सालोखा हा चांगल्या पद्धतीचा आहे. सगळे समाज आपण एकोप्याने या ठिकाणी राहतो. या ठिकाणी कुठली पोलीस केस होत नाही जास्त. आपण आपल्या आपल्यात वाद मिटवायचं काम त्या ठिकाणी करतो. गावची लोकसंख्या विश्वजित आता अडतीस हजार मतदार संख्या झालेली आहे. अडतीस हजार मतदार या सहा वार्डामध्ये आहेत, परंतु कुठलंही प्रकरण झालं, काही झालं तर पोलीस स्टेशनला न जाता आमच्या आमच्यात या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी बाजूला मिटवायचा प्रयत्न करतो. परंतु मधल्या काळामध्ये या कसबा बावडा लाईन बाजारमध्ये काही गोष्टी घडवण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला. सातत्यानं आपला सामाजिक सलोखा, आपलं बंधुभावाचं जे वातावरण आहे या गावचं, हे बिघडवायचं काम त्या ठिकाणी केलं. यामागचं कारण काय? यामागचं कारण एकच आहे की माझं कुठंतरी नाव खराब व्हावं, बंटी पाटलाला मान खाली घालायला लागावी, हा प्रयत्न या सगळ्या मंडळींनी षडयंत्र त्या ठिकाणी रचलं होतं. परंतु मला बावडेकरांचं अभिनंदन करायचं आहे, विशेष करून आमच्या तरुण मुलांचं अभिनंदन करायचं आहे. कुठेही मन विचलित झालं नाही, कुठेही संघर्षाची ठिणगी या ठिकाणी पेटली नाही. हा बावडा एकसंघ आहे. राजश्री शाहू महाराजांचा जन्म इथं झालाय, त्या पद्धतीनं वागण्याचं काम आमच्या तरुण मित्रांनी केलं, त्याबद्दल माझ्या सर्व तरुण मित्रांचा धन्यवाद देतो, मनापासून धन्यवाद देतो.
कारण की आजचा काळ वेगळा आहे, कोण कुणाचं ऐकत नाही, वास्तव आहे. आज अठरातला मुलगा आमच्या वडिलाचा ऐकत नाही, भावाचा ऐकत नाही, हे वास्तव या समाजातलं आहे. परंतु आज आनंद आहे की या सगळ्या मुलांना मी बोलवून घेतलं, समजावून सांगितलं, त्यावेळी सगळ्यांनी समजूतदारपणा या ठिकाणी घेतला. मी त्या रात्री विचार केला की आजची मुलं ह्या वेगळ्या विचारांना या ठिकाणी त्यांची माती भडकवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. उद्याचा भविष्यकाळ अंधकाराकडे जातोय का ही शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निर्माण होते. आज आम्ही सगळ्या सगळे सण साजरे केले, आम्ही ईद साजरी केली, दिवाळी साजरी केली, बसवेश्वर जयंती केली, महावीर जयंती केली, आंबेडकर जयंती केली, शिवजयंती केली, शाहू जयंती केली, अण्णाभाऊ साठेंची जयंती या ठिकाणी केली, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती केली. आम्ही जातीच्या पलीकडे जाऊन या महामानवांना या ठिकाणी अभिवादन करायचं त्या ठिकाणी काम केलं. या बावड्याचं ग्रामदैवत मारुती मंदिर हे बंटी पाटलाच्या माध्यमातून या ठिकाणी उभं राहिलं. गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये रामनवमीला आम्ही जाण्याचं काम त्या ठिकाणी केलं, परंतु जयश्री जाधवांची निवडणूक होती त्यावेळी मात्र या विरोधकांनी रामनवमी धडाक्यात साजरी केली. पुढच्या वर्षी हे रामाला सोयीस्कररित्या विसरले, हे वास्तव आपल्या समोर त्या ठिकाणी. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा परिणाम या गावावर होता कामा नये. हे गाव आपल्या एका विचाराचं आहे, हे गाव आपला अस्मिता जपणार आहे, हे गाव बंटी पाटलाचं, ऋतुराज पाटलाचं गाव आहे, हे दाखवून देण्याची जबाबदारी तुमची येणाऱ्या भविष्यकाळात असणार आहे. कुठेही कुठेही येणाऱ्या भविष्यकाळात कुठल्याही घटनेनं मला मान खाली घालायला लागता कामा नये. मला ज्या ताट मानेनं मी आज जिल्ह्यामध्ये फिरतो, मागच्या काळामध्ये एकदा एक सोसायटीमध्ये कार्यक्रम झाला, त्यावेळी अनेकांनी सांगितलं अशी जर ताकद आमच्या पाठीमागं असती तर मग जिल्हा काय महाराष्ट्र मी ताब्यात घेतला असता, असं एक नेते या ठिकाणी म्हणाले होते. खरं आहे, कारण की या गावानं जे प्रेम आणि आपुलकी मला दिलेले आहे हे आम्ही कधीही विसरू शकत नाही. चोवीस तास हे गाव सातत्यानं आमच्यासाठी पाठिंबा देण्याचं काम, आमच्यासाठी की आमच्या पाठीमागं पाठीराख्यासारखं खंबीरपणे उभारण्याचं काम त्या ठिकाणी करतंय. कुणालाही हेवा वाटेल या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाला. मी चंदगडमध्ये गेलो, गडहिंग्लजमध्ये गेलो तरी सगळेजण तुमचं नाव घेतल्याशिवाय या ठिकाणी गप्प बसत नाहीत. आत्ता सुद्धा सरोड्याची सभा करत असताना पिढी धुंद्रेंना मी म्हणलं, rashiwadeला मी येत नाही, बावड्यात जायला पाहिजे. साहेब तुमचंच गाव आहे, नाही गेला तर चालत नाही का? म्हणजे एवढा विश्वास हा लोकांचा तुमच्यावर आहे. आता तुमची जबाबदारी आहे त्या विश्वासास सार्थक असं येणाऱ्या सात तारखेला मतदान करणं ही तुमची भविष्यकाळातली जबाबदारी प्रामुख्यानं त्या ठिकाणी असणार आहे. कारण की ज्या विश्वासानं हा संपूर्ण जिल्हा बंटी पाटलाकडे बघतो, काय bantipatil, बंटी पाटलाला पद, पैसा, प्रतिष्ठा कधी महत्व बंटी पाटलानं आपल्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी दिलं नाही.
तुमच्यासारखी जीवाभावाची माणसं जोडण्याचं काम आजपर्यंत मी सातत्याने या ठिकाणी केलं. आज जो काय bantipatil जिवंत आहे, या संघर्षाच्या काळामध्ये अनेक संकट आली, अनेक गोष्टी आल्या, अनेक त्रास मला सुद्धा आता होत आहेत. मी त्याची वाच्यता करत नाही. मला सुद्धा आता या निवडणुकीमध्ये अनेकांनी कोंडीत पकडण्याचं काम केलं. गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये काय त्रास झाले ते मी तुम्हाला सांगणार नाही. हे मतदान होऊ दे, मग जाहीरपणे मी सांगतो काय त्रासातून मी या ठिकाणी चाललेला गेले पंधरा वीस दिवस. मला प्रत्येक कोपऱ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललाय, परंतु bantipatil या मातीतला जन्माला आलेला आहे, बावड्याचा पोरगा आहे, कधीही घाबरणार नाही, हे जाहीरपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो. अनेक लोक आज वेगवेगळ्या माध्यमातून गेले पंधरा दिवस मला टार्गेट करण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी होतोय, वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. ऋतुराजला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय, संजय भैयांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय, मला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु या कुठल्याही कुठल्याही गोष्टीला भिणारा मी नाही. मी जे काय आज राज आजपर्यंत राजकारण केलं ते ताकदीनं राजकारण केलं, समोरून तलवार घेऊन वार करण्याची भूमिका सातत्याने केली, पाठीत खंजीर खुपसायचं काम मी कधी या ठिकाणी केलेलं नाही. आणि सामर्थ्य माझ्यामध्ये आहे, शक्ती आहे, ही शक्ती तुमची आहे. मी जो आज काय लढतोय ते तुमच्या बळावर लढतोय. माझी आपल्याला विनंती आहे, आज जो bantipatil दोन पायावर इथं घट्टपणे उभा आहे, ताकदीने उभा आहे, या सगळ्या अडचणीला समर्थपणे तोंड देतोय, ते फक्त आणि फक्त तुमचं गाव माझ्या पाठीशी आहे, माझं गाव माझ्या पाठीशी आहे, म्हणून मी या कुणाला भीत भीत नाही, या कुणालाही मी भीत नाही. या कसलंही संकट येऊ दे उद्याच्या काळामध्ये, संकटाला हा पाटील भिणार नाही, कारण की गाव माझ्या पाठीशी आहे. आणि म्हणून हे जे काही पावलं मी टाकतोय, या राजकारणामध्ये आज निष्ठा राहिलेली नाही. आज निष्ठेचं राजकारण खाली करा म्हणतो आणि सांगतो घट्ट राहा, काळजी करू नकोस. हे माझ्या आयुष्यात महत्वाचं आहे, त्याची माझी ओळख नाही.
जे त्रास देत आहेत वेगवेगळ्या माध्यमातून, मला त्यांना जाहीरपणे सांगायचं आहे, हा त्रास मी सगळा भोगलेला आहे. दोन हजार चारला मी अपक्षपणे निवडणूक लढवली, जनतेच्या पाठिंब्यावर या ठिकाणी निवडून आलो. ज्या ज्यावेळी मला कॉर्नर करण्याचा प्रयत्न झाला, ज्या ज्यावेळी मला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला, त्या त्यावेळी bantipatil हा शंभरच्या स्पीडनं कामाला लागलेला आहे, हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. ज्या ज्यावेळी मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला त्या त्यावेळी ताकदीनं मी या ठिकाणी पुढे आलो. मग डी वाय पाटील कारखाना असू दे किंवा कुठलीही गोष्ट असू दे, सातत्यानं आज मी या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार या ठिकाणी घेतोय. चंदगडपासून हे सगळी लोकसभेची मोठ बांधण्याचं काम या सगळ्या सात तालुक्यामध्ये या ठिकाणी करतोय. हातकणंगल्यामध्ये ती मोठ बांधण्याचं काम करतोय. हे मी माझी ताकद आहे असं समजत नाही. आज जनतेचं प्रेम माझ्यावर आहे. मी जे काय सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तुमच्यासाठी काम करतोय, तुमच्यासाठी कुठलाही विचार मी या ठिकाणी करत नाही. दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस या ठिकाणी मी राबतोय. हे माझा वैयक्तिक स्वार्थ नाही, तर या kolhapur जिल्ह्याचा स्वाभिमान जपण्याचं काम मी सातत्यानं करतोय. या kolhapur जिल्ह्याची अस्मिता जपण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. माझी एकच इच्छा आहे, हा जिल्हा पुढे गेला पाहिजे, हे गाव पुढे गेला पाहिजे, इथले सगळे प्रश्न येणाऱ्या भविष्यकाळात सुटले पाहिजेत, कुणीतरी दावी दायित्व घेतलं पाहिजे आणि मी ते दायित्व सातत्यानं घेतोय. म्हणून या सगळ्या मंडळींना पोटदुखी आहे, ह्या सगळ्या मंडळींना पोटदुखी आहे, कारण की किती स्पीड ब्रेकर लावले तरी मी थांबत नाही, कारण की माझ्या गाडीमध्ये तुमच्या जनतेचं पेट्रोल आहे आणि त्यामुळे ही बंटी पाटलाची गाडी या ठिकाणी थांबत नाही. ही थांबत नाही, विकासाची गाडी आहे, सामान्य माणसांचे अश्रू पुसणारी ही माझी गाडी आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे बाबांनो, माझ्यावर अनेक संकट पंधरा दिवसात आलेले आहेत. मी ती संकट सांगून तुम्हाला या ठिकाणी विचलित करणार नाही. मी कशातून जातोय माझं मला एकट्याला या ठिकाणी माहीत आहे, मी बोलत सुद्धा नाही. भैया मला कधी कधी विचारतात टेन्शन आहे का, मी सांगतो काही टेन्शन नाही, काळजी करू नकोस, मी समर्थ आहे कुठल्याही टेन्शनला या ठिकाणी सामोरं जायला. मी कधी तो विचार करत नाही, टेन्शन माझ्या तोंडावर दिसणार नाही. मी सकाळी उठलो की कामाला लागतो, कारण की माझं ध्येय एकच आहे, शाहू महाराजांचा विचार दिल्लीमध्ये पोहोचवणं हे एकच ध्येय माझं आहे. आणि एकदा मी ठरवलं, दोन हजार एकोणीसला मी ठरवलं होतं, विधानसभेची निवडणूक विश्वजित ऑक्टोबरमध्ये होती, एकोणीसला मी निर्णय घेतला, उद्या ऑक्टोबरमध्ये विधानसभेला पक्षानं माझ्यावर काही कारवाई केली असती का याचा विचार मी केला नाही. पुढं काय भवितव्य माझं असणार आहे ते सगळं भवितव्य मी डाव त्या ठिकाणी टाकला होता. भवितव्य सगळं panhala विद्यमान खासदारांसाठी त्या ठिकाणी लावलं होतं, ते सोयीस्कररित्या विसरलेले आहेत. माझं आयुष्य मी panhala लावलं होतं. मी फक्त राजकारण नाही तर माझ्या पंचवीस वर्षाचं करिअर panhala लावलं असतं लावलं होतं. उद्या ऑक्टोबरला पक्षानं सांगितलं असतं, bantipatil तू विधान लोकसभेला वेगळी भूमिका घेतलीस, आता विधानसभेला आम्ही काय करायचं ते करतो, तर माझ्या आयुष्याचं काय झालं असतं.
परंतु तो विचार मी करत नाही. ज्यावेळी एक भूमिका घेतो, दोन हजार चौदाला ज्यांना आम्ही मदत केली त्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला, त्या खंजीर खुपसण्याचा बदला घेतला तो दोन हजार एकोणीसला घेतला म्हणजे घेतला. ज्यांनी फसवलं फसवलं, ज्यांनी आम्हाला फसवलं, ज्यांनी त्या ठिकाणी आमच्या मदतीचा उपयोग या ठिकाणी करून घेतला आणि दोन हजार चौदाला विधानसभेला फसवलं, मग माझं काय चुकलं? एकोणीसला त्यांना आम्ही या ठिकाणी त्यांचा कंडका पाडला तर आमचं काय बिघडलं? आमचं काय चुकलं? आम्ही जे केलं ते निसर्गाला मान्य या ठिकाणी होतं. मी जी भूमिका मे महिन्यामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये घेतली ही जनतेला मान्य होती, म्हणून दोन हजार सत्तर दोन लाख सत्तर हजारचं लीड संजय मंडलिकांना ते त्या ठिकाणी मिळालं. आज ते सोयीस्कररित्या विसरतात, ते म्हणतात बंटी पाटलाकडे काय आम्ही पाठिंबा मागायला आलतो का? मी लेखी पत्र घ्यायला पाहिजे होतं त्यावेळी पाठिंब्याचं, मग कळालं असतं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे त्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये कुठेही स्टेजवर मी गेलो नाही. स्टेजवर न जाता त्या ठिकाणी आपलं ठरलंय, आमचं ठरलंय ही भूमिका घेतली. आता बावडेकरांना माझी विनंती आहे, माझी कळकळीची विनंती आहे, बंटी पाटलावर तुमचं प्रेम आहे का? जोरात सांगा. तुमचा आशीर्वाद मला मिळणार का? झालेल्या मतदानामध्ये नव्वद टक्के शंभर टक्के मतदान हे आदरणीय महाराजांना झालं पाहिजे, ही आपली जबाबदारी असणार आहे. मी बाहेर फिरत बसणार आहे. मी गेले दोन महिने मी गेले दोन महिने या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी फिरतोय. मी कुठेही महाराज कसबा बावड्यामध्ये गेलेलो नाही. आजच सभा आहे, परवा एक बैठक घेतली, ऋतुराज पाटील फिरतायत, जयश्री जाधव फिरतायत. मी विचारलं परवा सर्व लोकांना, मी यायला पाहिजे का? नको म्हणले साहेब, आम्ही ताकदीनं या विचाराबरोबर या ठिकाणी आहोत. हा विश्वास या ठिकाणी तुम्ही दिलेला आहे आणि म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, मी आज रात्री निवांत झोपायचं असेल, मी पुढचे दोन दिवस या ठिकाणी निवांत राहायचं असेल, मी या ठिकाणी जी मतपेटीची सुरुवात ही या ठिकाणी आपल्या कसबा बावड्यापासून होणार आहे, जे मताधिक्य उत्तर मतदारसंघाची सुरुवात होणार आहे ती शुगर मिल बसून उल्पे मळ्यापासून पहिली मतपेटी चालू होते, तिथनं मताधिक्य चालू झालं पाहिजे आणि ते कुठेही थांबता कामा नये. लाईन बाजार या ठिकाणी पोलीस लाईन पर्यंत ते थांबता कामा नये. पुढे राजू लाटकर त्या ठिकाणी आहेत. सदर बाजार हा सगळा एरिया हा आपला सगळ्यांचा बालेकिल्ला आहे. मागच्या वेळी देखील पोट निवडणुकीमध्ये आपण कदमवाडीमध्ये सुद्धा पन्नास पन्नास टक्के मतं ही जयश्री जाधवांच्या वेळी त्या ठिकाणी घेतली होती. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की माझी अस्मिता, माझी प्रतिष्ठा, माझं सगळं काय जे काय ते आता पणाला लागलेलं आहे राजश्री शाहू महाराजांसाठी. शाहू महाराजांसाठी पणाला लागलेलं आहे. उद्याच्या वेगळ्या निवडणुकीमध्ये मागं पुढे एक दोन गोष्टी झाल्या तर गोष्ट वेगळी. आज मला ताट मानेनं राजवाड्यावर या ठिकाणी जावं असं तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की शाहू महाराज आल्यानंतर मला या ठिकाणी ताट मानेनं त्यांच्यासमोर उभारता आलं पाहिजे, त्यांना या ठिकाणी मला सांगता आलं पाहिजे, महाराज मी या ठिकाणी तुम्हाला शब्द दिला होता, तो शब्द माझ्या गावकऱ्यांनी पाळला, हे सांगायची संधी तुम्हाला मला दिली पाहिजे.
हे सांगायची संधी तुम्ही सगळ्यांनी मला येणाऱ्या सात तारखेला द्यावी आणि एक नंबरचा आदरणीय महाराजांचं बटन दाबावं. हात या चिन्हासमोरचं बटन दाबून लाखा नाही पाच लाखांना महाराजांना निवडून द्यावी विनंती करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचा आभार माननीय तानाजी चव्हाण साहेब मानतील.
आजच्या या ऐतिहासिक सभेला आपण सर्व उपस्थित राहिला, सर्व मान्यवर उपस्थित राहिले, याबद्दल मी आपलं हार्दिक हार्दिक निवडणूक समिती.